नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाचशे सबस्क्राईबची फॅमिली पूर्ण केलेली आहे, त्यानिमित्तानं आज मी गोड रेसिपी बनवणार आहोत. आज आपण बनवूया फक्त चार सामानांपासून खूपच टेस्टी मिठाई, जे तोंडात ठेवल्याबरोबरच विरघळून जाणार आणि बनवणं तर खूपच सोपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण कढईमध्ये दूध टाकून घेऊया. मी इथं एक वाटी दूध घेतलेलं आहे. एक वाटी साखर घ्यायची. साखर आणि दूध एकत्रित मिसळून घ्यायचं. तुम्हाला गोड हवे असेल तर तुम्ही आणखी साखर घेऊ शकता. अर्धी वाटी दूध पावडर घेतली आहे आणि दोनशे पन्नास ग्रॅम खोबरखीस घेतलेला आहे. हे सर्व आपण आता एकत्रित एकजीव करून घेऊया. हे सर्व एकत्रित करून स्लो गॅसवर शिजून घेऊया. आपल्याला मिश्रण जोपर्यंत कढाई सुटत नाही तोपर्यंत शिजून घ्यायचं आहे. फक्त लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला ही सर्व रेसिपी स्लो गॅसवरच करायची आहे. पाहू शकता आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. मिश्रण आता ताटामध्ये आपण काढून घेऊया. हे मिश्रण चार ते पाच मिनिट थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपलं मिश्रण तयार थंड झालेलं आहे. आता आपण लड्डू बांधायला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता आपले लड्डू किती छान तयार झालेले आहेत. आता या लड्डूला आपण आणखीन वरतून खोबरं किस लावून घेणार आहे आणि एक एक करू करू आपण हे सर्व ताटामध्ये सजवणार आहे.
दाखवलं असतं चांगलं असतं.
स्पीडमध्ये वाढ.
आपले लड्डू किती छान प्रकारे तयार झालेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.